धुळे शहर वाहतूक शाखेने आज अचानक कारवाई सुरू केली असून शहरात गेल्या अनेक दिवसांपासून बुलेट वाहनांना कर्णकर्कश सायलेन्सर बसवणाऱ्यांच्या तक्रारीत वाढ झाली होती. या तक्रारीची दखल घेऊन शहर वाहतूक शाखेने धडक कारवाई केली असून शहराच्या विविध भागात बुलेट वाहन चालकांवर कारवाई करण्यात येत आहे. तसेच वाहन परवाना नसणाऱ्या आणि अल्पवयीन असणाऱ्या मुलांवर देखील कठोर कारवाई करण्यात येत असून जप्त करण्यात आलेली वाहने शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयात लावण्यात आली आहेत. वाहन चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या पालकांना बोलावून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिली.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. मागील काही दिवसांपासून नागरिकांच्या कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले जे बुलेट आहेत, त्या बुलेट्सच्या ज्या तक्रारी आहेत त्या प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. युवा वर्ग काहीतरी वेगळं दाखवण्याच्या प्रयत्नात चुकीच्या मार्गाने असे सायलेन्सर बसवून ध्वनी प्रदूषण करत असतात. त्याचा त्रास मुख्य करून लहान बालक तसेच वयोवृद्ध जे इसम आहेत त्यांना होतो. या गोष्टीला कुठेतरी चाप बसावा म्हणून मागील काही दिवसांपासून आम्ही मोहीम हातात घेतली. या मोहिमेदरम्यान आम्ही असे सर्व बुलेट यांचे सायलेन्सर काढून घेतले, तसेच त्यांच्यावर दंड देखील आकारला आहे. आणि दुसरा अजून एक जो मुद्दा आहे की जे 18 वर्षाखालील जे बालक आहेत ते त्यांना त्यांचे पालक सर्रास वाहन वापरण्याकरता देतात. त्यांच्याकडे कोणताही परवाना वाहन चालवण्याचा नसतो, त्यांना कोणतंही प्रशिक्षण दिलेलं नसतं आणि त्यामुळे याआधी देखील आपण मोठमोठ्या दुर्घटना घडलेल्या पाहत आहोत. जसं पुण्याचं असेल, मागील वर्षी नुरानी मस्जिद येथे त्या मुलाला कोणतंही प्रशिक्षण नसल्यामुळे ट्रक जवळ आल्यानंतर घाबरून त्याने पुढचा ब्रेक दाबला आणि ट्रकच्या चाकाखाली तो गेला. असे इन्सिडन्स होत असतात, यांना कुठेतरी चाप बसावा यामुळे आम्ही आणि त्या कारणासाठी लहान बालक जे आहेत त्यांच्यावर देखील मोटर वाहन कलम 3 आणि 4 म्हणजे वाहन लायसन्स नसते आणि 16 वर्षाच्या खाली वय असताना वाहन चालवणे, याच्यात दोघं कलमांखाली 5-5 हजार रुपये त्यांना दंड आहे. तो दंड आकारतो आहोत. त्यांचे वाहन आम्ही आमच्या कार्यालयात जमा करून घेणार आहोत आणि त्यांच्या पालकांना बोलवून त्यांना प्रबोधन करून त्यांचे वाहन ताब्यात देणार आहोत. नमस्कार.